भाजपाला किंवा इथल्या मुजोर सगळ्या दडपशाही आणि हुकुमशाही वृत्तीच्या यंत्रणांना चाप लावण्यासाठी आणि भाजपच्या विरोधात एक शक्ती एकवटण्यासाठी जेव्हा सर्व पक्ष एकत्रित आलेले आहेत, तेव्हा ज्यांनी मनुवादी विचारशक्तींना कायम विरोध केला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा पक्ष हा आमच्यासोबत यावा, येईल, ही आमची अपेक्षा आहे, भावना आहे. आणि मला वाटतं की ज्यांना कुणाला मनुवादी विचारशक्तीच्या विरोधात उभं राहायचं आहे, दोन हात करायचे आहेत, असा कुठलाही माणूस म्हणजे अगदी त्या पक्षात असणारी ही जी सर्वसामान्य जनता आहे त्यांना सुद्धा वाटेल की भाजपच्या विरोधात उभं राहायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ते त्यांच्या जनसामान्यांचा कौल समजून घेऊन निश्चितपणे एक योग्य निर्णय घेतील. बाकी महाविकास आघाडी म्हणून आम्ही आमच्याकडून मैत्रीचा हात पुढे केलेला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.